आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील सर्व मूर्तिकारांसाठी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी बैठकीचं आयोजन केलं होतं.
महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण विभागाने प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्तींच्या विसर्जनासाठी सुधारित आणि एकत्रित मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. या सूचना माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तयार करण्यात आल्या असून त्यांचा उद्देश पर्यावरणपूरक सण साजरे करण्याच्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृहात आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली शहरातील सर्व मूर्तिकारांची विशेष बैठक घेण्यात आली. आगामी गणेशोत्सव 2025च्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीत आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शासनाने घालून दिलेल्या नियमावलीनुसारच गणेश मूर्ती तयार करण्याचे सर्व मूर्तिकारांना निर्देश दिले. विशेषतः प्लास्टर ऑफ पॅरिस व रासायनिक रंगांचा वापर टाळून पर्यावरणपूरक मातीच्या मूर्ती तयार करण्यावर भर देण्यात आला. मूर्तींच्या उंची, रचना आणि सुरक्षित वाहतूक या संदर्भातही नियमांचे पालन करण्याची सूचना करण्यात आली. यावेळी आयुक्तांनी सांगितले की गणेश उत्सव हा सांस्कृतिक आणि धार्मिक उत्साहाचा सोहळा असून त्याचबरोबर पर्यावरण संरक्षणाची जबाबदारीही सर्वांनी पाळणे आवश्यक आहे. विसर्जनावेळी पाण्याचे प्रदूषण टाळण्यासाठी महापालिकेकडून शहरातील विविध ठिकाणी कृत्रिम तलाव उभारण्यात येतील. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलानी, मुख्य लेखा अधिकारी डॉक्टर रत्नराज जवळगेकर, नगर अभियंता सारिका अकुलवार, किशोर सातपुते, तपन डंके, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, मूर्तिकार नवीन मिठ्ठा, बाळकृष्ण बुटा, श्रीकांत दासरी, लोकेश बिल्ली, देवीदास भैरी, किरण मड्डी, नरेंद्र बुधराम, प्रसाद कल्याणम, रमेश रायचूरकर, विठ्ठल वग्गा यांच्यासह महापालिकेचे सर्व विभागीय अधिकारी व शहरातील मूर्तिकार उपस्थित होते. सर्वांनी उत्सव शांततेत, सुरक्षिततेत आणि पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करण्यासाठी सहकार्याचे आश्वासन दिले.